श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। आता इथे बघा खूप सुंदर अशी आपण डिझाईन बनवणार। चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे। सव्वा पाच इंच शोल्डर घेतलेले आहे, सव्वा पाच इंच मुंडाकोली घेतलेली आहे। चौतीस छातीचा चौथा भाग साडेआठ इंच मी टाकलेला आहे। कंबर आपली आहे तीस, त्याचा चौथा भाग। सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेला आहे। खालून गळ्याची उंची मी तीन इंच घेतली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। आता इथे बघा बॉक्स आखून झाल्यानंतर आपण गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। अशा पद्धतीप्रमाणे वरून मी सुरुवात केलेली आहे बघा, आतमध्ये थोडासा पाव इंच मी आतमध्ये घेतलेला आहे गळ्याचा आकार आणि त्याच्या पुढे मी पाव इंच बाहेर काढलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा पानाकार गळ्याला मी आकार देऊन घेतलेला आहे। जो आकार आपण अस्तरच्या भागावरती काढलेला आहे तोच भाग आपण कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून व्यवस्थित कॅनव्हास पेपरची मध्य सेंटरवरती घडी घालून घेतली आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार आपण देऊन घेतला। हे बघा आता त्याच्या पुढे एक इंच आपण मार्जिन ठेवायचा आहे पूर्णपणे। आता खालून आपण कॅनव्हास पेपरचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया पुढचा भाग आपण आणि त्याच्या पुढे आपण व्यवस्थित एक इंच खालून आपण गळ्याचा आकार कट करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपला हा गळ्याचा आकार व्यवस्थित कट झालेला आहे। तुम्ही कोणत्याही साईजला अशा पद्धतीप्रमाणे आकार देऊ शकता। फक्त गळा रुंदी आणि गळ्याची उंची तुम्ही मार्किंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार हा द्यायचा आहे। तुम्ही कोणत्याही साईजला ट्राय करा। आता इथे बघा अस्तरच्या भागावरती मी व्यवस्थित इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला आकार, म्हणजे जो शायनिंग असतं तो भाग आपण खाली ठेवायचा आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार हा व्यवस्थित प्रेस करून घेतल्यानंतर इथे बघा तो आकार चिकटतो आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती आपण अस्तर ठेवायचा आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर व्यवस्थित ठेवून घ्यायचा। मध्य सेंटर पकडून व्यवस्थित आपण आकार ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्याभोवती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर बघा इथे कमरेकडच्या साईडला पण एक आपण शिलाई करून घ्यायची आहे इथे। आता इथे बघा व्यवस्थित कमरेकडच्या साईडला पण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची। जेवढं मार्जिन आपण कमरेकडच्या साईडला पकडलेलं असतं अर्धा इंच, त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। आता इथे आतला आकार कट करून घेऊया। हे बघा शिलाईच्या पुढे बरोबर एक दोन मार्जिन सोडत त्या पद्धतीप्रमाणे आपण आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा। आता एक्स्ट्रा जे खाली मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं आणि आकार आपण सरळ भागावरती इथे बघा व्यवस्थित आपण फोल्ड करून घ्यायचा।
खूप सुंदर असा आपला पानाकार गळ्यावर, त्याच्यावरती बघा साडीचा कपडा आपण वापरून खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजवरती अशा पद्धतीप्रमाणे ही डिझायनर ब्लाऊज बनवू शकता। आणि ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना खूप अशा पद्धतीप्रमाणे ज्यावेळी डिझाईन बनवताना अडचणी येतात त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता। किती मार्जिन पकडायचं, किती मार्जिन पकडल्यानंतर किती आकार व्यवस्थित येतो हे अशा पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा आपण दाब टीप दिलेली आहे गळ्याभोवती, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपला गळ्याचा आकार फिनिशिंगच्या साहाय्याने हा तयार झालेला आहे। ते सेम त्याच पद्धतीप्रमाणे बघा कमरेकडच्या साईडला पण आपण एक दाब टीप देऊन द्यायची। आता इथे बघा मेन फॅब्रिक आणि अस्तर पूर्णपणे शिलाई करून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कटिंग करूया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा आता इथे बघा मध्य सेंटरवरून आपण घडी फोल्ड करून घ्यायचा, गळ्याचा आकार व्यवस्थित मागे पुढे मार्जिन पकडत व्यवस्थित फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। आता इथे बघा नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे टक्स दोन्हीकडे शिलाई मार्जिन आपण सोडलेलं असतं, त्या पद्धतीप्रमाणे टक्सची उंची आपण गळ्याचा आकार जेवढा असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण ठरवून टक्सची उंची ही ठेवायची असते। आता इथे टक्सची उंची मी साडेचार इंच घेतलेला आहे, अर्धा इंच खालचे टक्स फोल्ड करण्यासाठी। तर अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे टक्स माझे सेम देऊन झालेले आहेत। आता इथे बघा मी साडीचा कपडा म्हणजे सरळ पट्टी काढलेली आहे, सरळ पट्टीवरती अडीच इंचाची पट्टी काढलेली आहे। बघा अडीच इंचाची पट्टी काढल्यानंतर पट्टी दुमडून घ्यायची, दुमडून घेतल्यानंतर दोन्ही जे भाग असतात एकीकडे त्याच्यावरती कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। आता ही पट्टीवरती पूर्णपणे आपली कडेने शिलाई झालेली आहे। आता ह्या शिलाई झाल्यानंतर इथे बघा आपण तुम्ही कशाच्याही साहाय्याने पट्टी सरळ भागावरती फोल्ड करून घ्यायची। आता इथे इथे बघा मी छोटा स्क्रूड्रायव्हर मोठा स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मी पट्टी बाहेर काढलेली आहे। आता पट्टी सरळ फोल्ड करून घेतली, सरळ फोल्ड करून म्हणजे सरळ भागावरती आत शिलाई आहे ती आतमध्ये गेलेली आहे आपली। आणि अशा पद्धतीप्रमाणे अडीच अडीच इंचावर अडीच इंचाचे मी अशा पद्धतीप्रमाणे पट्ट्या सगळ्या कट करून घेणार आहे।
हे बघा, सगळ्या पट्ट्या मी फोल्ड करून घेतल्या आणि जे अडीच इंचाचं मार्जिन पकडलं होतं त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण कट करून घ्यायच्या व्यवस्थित। बघा आता सगळ्या पट्ट्या आपल्या कट करून झाल्या। आता इथे गळ्याचा आकार जो पानाकार गळा आहे तो माझ्या उजव्या हाताच्या साईडने मी ह्या साईडला बघा अशा पद्धतीप्रमाणे खालच्या भागावरती मी हा आखून घेतलेला आहे। आता इथे मार्जिन पकडलेलं आहे, मी दीड दीड इंचाचं मार्जिन पकडलेलं आहे। दीड दीड इंचाचं मार्जिन पकडून व्यवस्थित गळ्याचा आकार आहे, जो गळ्याचा आकार आपण दिलेला आहे त्याच्या पुढे दीड दीड इंचाचं मार्जिन पकडायचं आणि मार्जिन पकडून पूर्णपणे मार्किंग करून घेतलेलं आहे मी। आणि ज्या मगाशी आपण अडीच इंचाच्या पट्ट्या कट केल्या त्या व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जोडू द्यायचं। आता इथे गॅप मी अजिबातच ठेवलेला नाही, पूर्णपणे बरोबर व्यवस्थित ह्या शिलाई करत यायचं। आता जो आपण मगाशी मी तुम्हाला म्हटलं पानाकार गळ्याचा आकार दिलेला आहे तो खाली अशा पद्धतीप्रमाणे मी बघा अशा पद्धतीप्रमाणे हा हे बघा आता पट्ट्या तर सगळ्या आपल्या जोडून झाल्या। आता सगळ्या पट्ट्या आपल्या जोडून झाल्यानंतर पुढे आपण मार्जिन तुम्हाला मी सांगितलं दीड दीड इंचाचं मार्जिन आपण मार्किंग करून घेतलं होतं। मार्किंग करून झाल्यानंतर तेवढ्याच भागावरती त्या पट्ट्या तशाच पद्धतीप्रमाणे ह्या ठेवून अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करत जायचं। हे बघा, आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो व्यवस्थित शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे पट्ट्यांचे भाग आहे तो अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित कट करून घ्यायचा। तर सेम त्याच पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा हे बघा शिलाई जे एक्स्ट्रा कापड आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे कट करून घ्यायचं। आता कट करताना व्यवस्थित काळजी घ्या, नाहीतर शिलाई कट होता कामा नये। इथे बघा, आता इथे बघा मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे। आता इथे गोल्डन कलरची मगाशी जे मार्किंग केलेलं आहे त्याच्याभोवती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण गोल्डन कलरची लेस ही जोडत यायचं आहे बघा। आता पहिल्यांदा इकडून मी सुरुवात केलेली, सेम त्याच पद्धतीप्रमाणे परत एकदा पुढे मी दीड इंचाचं मार्किंग पकडलेलं आहे। दीड मग मगाशी त्या साईडला पण आपण दीड इंचाचं मार्किंग पकडलेलं, ह्या साईडला प त्याच पद्धतीप्रमाणे आपण दीड इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे बघा गळ्याच्या भोवतीने। आणि तिथूनच पूर्णपणे तशा पद्धतीप्रमाणे मगाशी जिथंपर्यंत आपण लेस जोडली तिथंपर्यंतच आपण ही लेस जोडायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता परत ह्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण लेस जोडत यायचे। हे बघा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस पूर्णपणे जोड द्यायची गळ्याच्या भोवतीने।
हे बघा, वरूनच सुरुवात केलेली आहे। आता लास्टला इथे खालीपर्यंत आपण शेवटपर्यंत अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी लेस जास्त ठेवायची आणि आतमध्ये फोल्ड करायची आणि परत एकदा पूर्णपणे सगळ्या लेसवरती आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे। बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण जिथून जिथून मार्किंग केलं होतं तिथे आपण लेस जोडून घेतलेली आहे। आता इथे बघा, मगाशी जे आपण पट्ट्या जोडल्या त्याच्यावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे गोल्डन कलरचे मणी जोडणार आहोत। मणी जोडण्याच्या अगोदर आपण मध्य सेंटरवरून सुईचा धागा पकडायचा आणि दोन्ही मध्य सेंटरवरून दोन्ही कोणी जोडून घ्यायची आणि तिथे आपण एक गाठ घालून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे छोटे मणी आपण इथं गोल्डन कलरचे बघा, तर दोन्ही टोके जोडून घ्यायचे, परत एकदा टोका जोडायचा आणि टाके घातल्यानंतर तिथे एक गोल्डन कलरचा मणी जोडायचा। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे हे बघा साडीचा कपडा वापरून सुंदर अशी डिझाईन वन साईडवरती बनवू शकता। हे बघा, माझी पूर्णपणे मणी जोडून झालेले आहेत। आता इथे मी गोंडे तयार केलेले आहेत। ह्या गोंड्याचा मी शॉर्ट्स टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा। खूप सुंदर असे आपले गोंडे तयार झालेले आहेत बघा। आणि अशा पद्धतीप्रमाणे छोटे पॅच मी वन साईडला ठेवलेले आहेत। तर तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।